आपल्या जिल्ह्यातील म्हणजेच अहिल्यानगर, पूर्वीचा अहमदनगर जिल्हा, या जिल्ह्यातील एक ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं आज निधन झालं. वयाच्या 84 वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासनं पिचड हे आजारी होते. नाशिकमध्ये देखील त्यांनी उपचार घेतले. नाशिकमध्ये असताना अनेक सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील दिग्गजांनी त्यांच्या भेटी घेतल्या. यामध्ये माजी मंत्री छगनराव भुजबळ यांनी देखील रुग्णालयात जात आपल्या या सहकार्याची विचारपूस केली. त्यावेळी पिचड साहेबांनी देखील भुजबळांना सकारात्मक प्रतिसाद दिला. मान वर करून त्यांनी त्यांच्याशी बोलणं केलं, मान हलवली. म्हणजे अतिशय ते आजारी होते शेवटच्या टप्प्यामध्ये, परंतु मधुकरराव पिचड यांची राजकीय कारकीर्द ही अतिशय गाजलेली आणि त्याचप्रमाणे प्रभावी राहिली. अकोलेसारख्या अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघातून गेली अनेक दशकं पिचड हे निवडून आले. त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस पक्षातनं झाली. शरद पवारांचे ते खंदे समर्थक होते. त्यानंतर शरद पवार यांनी ज्यावेळेस काँग्रेसपासनं वेगळा व्हायचा निर्णय घेतला तेव्हा त्यांनी देखील काँग्रेसची साथ सोडली आणि आपल्या मित्राबरोबर म्हणजे शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी मोठी धुरा सांभाळली. पिचड हे एकमेव असे नेते होते की ज्यांनी अनेक वर्ष आदिवासी विकास मंत्रिपद हे त्यांच्याकडं होतं. कॅबिनेट दर्जाचं हे पद त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर सांभाळलं आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या त्यावेळेस झालेल्या नवीन पक्षाचे ते प्रदेशाध्यक्ष देखील होते. पक्ष संघटना बांधणी करण्यात पिचड साहेबांचा हा मोलाचा वाटा राहिला. त्यानंतर त्यांनी पुत्र वैभव पिचड याच्यासह भाजपामध्ये प्रवेश केला होता, परंतु वैभव पिचड यांना काही मंत्रिपद किंवा मोठी जबाबदारी मिळाली नाही. पिचड यांच्या कारकिर्दीमध्ये भाजपानं भंडारदऱ्याच्या जलाशयाचं नाव बदललं, ही तिथली आग्रही मागणी होती. ते एक यश त्यांना हे जाता जाता मिळालं असं म्हणता येईल आपल्याला. परंतु मधुकरराव पिचड हे अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील अतिशय दुर्गम असलेला हा भाग, येथून त्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलं. तेथील सहकारी साखर कारखान्याची देखील सत्ता अनेक काळात त्यांच्याकडेच होती. त्याचबरोबर तेथील शिक्षण संस्था, सहकार आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे अनेक कार्यकर्ते हे मधुकरराव पिचड यांनी घडवले नव्हे, त्यांनी त्यांना राज्य पातळीपर्यंत नेलं. तसा अकोले तालुका हा कम्युनिस्टांचा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु या अकोले तालुक्यात पिचडांनी नंतर बस्तान बांधलं, कष्ट घेतले, मेहनत केली, संघर्ष केला आणि आज अखेर वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. गॉडफादर मीडियातर्फे देखील पिचड साहेबांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.